नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण उपवास रेसिपीमध्ये वरीचा फोडणीचा भात कसा करायचा ते बघणार आहे. त्यासाठी हे एक वाटी वरीचे तांदूळ मी घेतलेत, ते आता आपण चांगले भाजून घेऊया. बघा आता दोनच मिनटं परतल्यानंतर तांदूळ आपले कसे छान भाजलेले आहेत. ह्या तांदळाचा भाजल्यानंतर कलर पांढरा होतो. हे आता आपण एका सुपात काढून घेऊया. सुपात काढून हे तांदूळ थंड करून स्वच्छ दोन वेळा धुवून घ्यायचे आहेत. आता ह्या भाताच्या फोडणीसाठी आपण दोन चमचे तेल ह्याच पातेल्यात टाकून घेऊया. त्यामध्ये टाकूया ह्या दोन हिरव्या मिरच्या. ह्या मिरच्यांचे मी असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. मिरची थोडी तळून झाली की त्यामध्ये टाकूया ह्या नकळत ठेचलेल्या दोन लवंगा. मिनिटभर परतूया आणि त्यामध्ये टाकणार आहे आता पाणी. एक वाटी तांदळासाठी आपण अडीच वाट्या पाण्याचा वापर करायचा आहे. ही अर्धी वाटी. आता ह्या टाकूया चिंचेची दोन मुटकं, चवीपुरतं मीठ आणि ही अर्धा चमचा साखर. आता ह्या पाण्याला आपण चांगली उकळी आणून घेऊया. पाण्याला उकळी येईपर्यंत थंड झालेले तांदूळ मी आता धुवून घेते. बघा पाण्याला आता उकळी आलेली आहे. ज्या वाटीनं आपण तांदूळ मोजले त्याच वाटीनं हे भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी यायच्या अगोदरच कूट टाकलं तर हे पाणी उतू जातं, म्हणून उकळी आल्यानंतरच ह्यामध्ये कूट टाका. कूट टाकल्यानंतर दोन मिनटं हे पाणी असंच उकळून घ्या, म्हणजे ह्यामधलं कूट चांगलं शिजलं जातं. बघा कूट दोन मिनटं शिजवल्यानंतर ह्या पाण्याला पण चांगला घट्टपणा आलेला आहे. त्यात आता टाकूया हे धुतलेले तांदूळ. आता एकसारखं हलवून घ्या आणि न झाकता आपण आता हे दोन मिनटं असं शिजवून घेऊया.
बघा, दोन मिनटं शिजवल्यानंतर त्या भाताला घट्टपणा चांगला आलेला आहे. हा आता एकसारखा हलवून घेऊया, म्हणजे हा भात आपला बऱ्यापैकी शिजत आला आहे. आणि आता झाकून हा चांगला आपण मुरवून घेऊया. बघूया आता दोन मिनटं झालेली आहेत. बघा भात कसा आपला छान तयार होत आलेला आहे. आता ह्यामध्ये टाकूया थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर उपवासाला तुमच्याकडं चालत असेल तर टाका, आमच्याकडं फुलं न आलेली कोथिंबीर चालते म्हणून मी ही थोडीशी टाकून घेतली. आता गॅस बंद करून हा भात आपण पाच मिनटं चांगला असाच मुरवून घ्यायचा आहे. हा गॅस मी बंद करते आणि झाकून हा भात आपण चांगला मुरवून घेऊया. बघूया आता वरीचा भात आपला कसा मुरला आहे ते. बघा भात आपला कसा छान मुरलेला आहे. हा आता आपण सर्व करूया. बघा, झटपट आणि कमीत कमी साहित्यात तयार होणारा असा हा आपला वरीचा फोडणीचा भात अर्थात उपमा तयार झाला आहे. बघा मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. रेसिपीला लाईक करा, रेसिपी मैत्रिणींमध्ये शेअर करा. अशाच वेगवेगळ्या घरगुती आणि पौष्टिक रेसिपी घेऊन आपण भेटतच असतो. आता हा भात आपण खोबरं कोथिंबीरीनं गार्निश करूया. आणि ह्या भाताबरोबर खायला हे छान घरात लावलेलंच हे गोड दही. तुम्ही ह्याबरोबर शेंगदाण्याच्या आमटीचा पण उपयोग करू शकता. तुमच्याकडं दही नसेल तर तुम्ही ताकाचा पण उपयोग करा. घरचंच खा, निरोगी राहा. धन्यवाद.